केली आहे बघा ताईंनी सर्व. गंगा, गोदावरी, नर्मदे. काय उंबरट्याची पूजा बोलताना ताई पूर्ण पायऱ्यांची पूजा करतात बघा. हा सरपंच म्हणून त्यांची निवड केलेली आहे. हे ताईंचं घर आहे. ह्या ताई आहे बघा. ताई, तुमचं नाव काय आहे?
मी सौ अर्चना राजेंद्र पाटील, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव आणि जळगाव पाचोरा तालुक्यामध्ये माझं लहानसं ग्रामीण भागातलं एक छोटंसं गाव हडसण, हडसण वडगाव ग्रुप ग्रामपंचायतचे मी सरपंच आहे.
तीन वेळा निवड झालेली हो. एक वेळा करताना लोकांना मुश्किल आहे, पण ताई तीन वेळा निवडून आली.
हो. आणि तीन वेळा माझी या गावामध्ये बिनविरोध निवड झालेली आहे सरपंच म्हणून. याचं कारण असं आहे की गावचा विकास समर्थांच्या कृपेने माझ्या हातून होत असतो, घडत असतो आणि त्याच अनुषंगाने मला एक एक वेळा राष्ट्रपती पुरस्कार पण मिळालेला आहे गावचं चांगलं काम केल्यामुळे.
वा वा. धन्यवाद हा ताई.